बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली, निवडून कोण आलंय सगळ्यांना माहीत झालेलं आहे. परंतु आता चर्चा रंगली ती इंदापूर लोकसभा विधानसभा मतदारसंघाची. त्याचं कारण आपण पाहिलेलं आहे की हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे, आमदार दत्तात्रय भरणे आता एकत्र दिसू लागलेले आहेत आणि कुठंतरी चर्चा रंगू लागली की आमदारकी कोणाची. परंतु आजच्या या व्हिडिओमधून एक विश्लेषण मला असं करायचं आहे की इंदापूर विधानसभेवर सुद्धा केंद्रबिंदू जो आहे ते शरद पवार साहेबच असणार आहेत. ह्याचं थोडंसं विश्लेषण आपण करूया. 2 दिवसापूर्वी एक प्रसारमाध्यमांमध्ये ज्या बातम्या रंगू लागलेल्या होत्या, एका बाजूला हर्षवर्धन पाटील साहेब म्हणाले होते पत्रकार परिषदेमध्ये की देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांचं ठरलंय उमेदवारी कोणाला द्यायची, तर दुसऱ्या बाजूला आमदार दत्तात्रय भरणे म्हणले होते की देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा जो निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असेल.
या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आमची सर्व चर्चा यापूर्वी झालेली आहे आणि या संदर्भातला निर्णय देवेंद्र फडणवीस जे घेतील तो सर्वांनी मान्य करायचा असं ठरलंय.
आता
फडणवीस साहेबांना दादा निर्णय घेतील तो बस ओके. काय ना, आमच्या दोघं आम्ही दोघं बरोबर आहे एवढं सांगतो मला. ठीक आहे,
विधानसभा होईपर्यंत एकत्र आहे का कसं?
आम्ही एकत्रच आहोत. तुम्ही हो का, तुम्ही आमच्यात भांडण लावू नका. चला ठीक आहे.
खरं तर ह्या बातम्या प्रसारित झाल्यानंतरच इंदापूर विधानसभेला खऱ्या अर्थाने चर्चा झाली, खऱ्या अर्थाने चर्चा जास्त प्रमाणात रंगू लागल्या आणि ह्या चर्चा रंगल्यानंतरच काल PDC बँकेच्या कार्यक्रमामध्ये आमदार दत्तात्रय भरणे आणि आप्पासाहेब जगदाळे हे एकत्र आलेले दिसून आले. खरं तर ही त्यांची एकत्र येण्याची पहिलीच वेळ नाही, तर यापूर्वी मार्केट कमिटीच्या जी काय निवडणूक होती 1.5-2 वर्षापूर्वी, या निवडणुकीमध्ये सुद्धा दत्तात्रय भरणे आणि आप्पासाहेब जगदाळे हे एकत्र आलेले होते आणि आम्ही सदैव एकत्र राहू असंही त्यांनी त्यावेळेस निवडणूक जिंकल्यानंतर एक विजय उत्सव साजरा केल्यानंतर त्यांनी ते बोलून दाखवलं होतं प्रसार माध्यमांना. तर हेच चित्र विधानसभेपर्यंत असं कायम राहील का?
नक्की. शेवटी काय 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 गोष्टी कसं असतं, काही गोष्टीला ठीक आहे, काय माझा समज असेल, गैरसमज असेल, त्यांचा समज असेल, गैरसमज आहे, आमचा गैरसमज आता दूर झालेला आहे.
स्पष्टपणे सांगावं अशी.
तर तुम्ही काय काळजी करू नका, भविष्यात सगळं चांगलं होईल.
परंतु आता चित्र वेगळे आहे. आप्पासाहेब जगदाळे जे आहेत ते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटात आहेत, तर दत्तात्रय भरणे आहेत ते अजितदादाच्या गटात आहेत. परंतु जनरली जर बघितलं तर आप्पासाहेब जगदाळे आणि दत्तात्रय भरणे यांनी एकमेकांवर टीका टिप्पणी केलेल्याचं या 2 वर्षात काही घटना घडलेल्या नाहीत. आणि भविष्यात आमदारकीचा जर विचार करायला गेलं तर या राजकीय समीकरणामध्ये दोघं यापुढील काळातही एकमेकावर टीका टिप्पणी करताना दिसून येतील अशी शंका निर्माण होत नाही.
त्यामुळे आप्पासाहेब जगदाळे असतील किंवा दत्तात्रय भरणे असतील, हे जर भविष्यात राजकीय उलथापालथीतून जर एकत्र आले तर मग मात्र हर्षवर्धन पाटील आणि ह्या दोघांपैकी एक उमेदवार असं रंगतदार अवस्था भविष्यात राजकीय व्यासपीठावर निर्माण होण्याची शक्यता इंदापूर विधानसभेमध्ये झालेली आहे. चित्र मात्र या ठिकाणी निश्चित करण्यात येईल की दोन्ही आजी माजी आमदार ज्यावेळेस एकत्र लोकसभेला होते त्यावेळेस सुद्धा सुप्रिया सुळे यांना मतदान साधारण 26,000 पेक्षा जास्त निर्माण झालेलं होतं. म्हणजेच शरद पवार साहेबांचं या ठिकाणी इंदापूर तालुक्यात वजन आहे हे निश्चित मानलं जावं. दुसरी गोष्ट अशी आहे की आप्पासाहेब जगदाळे आणि शरद पवार यांचे संबंध चांगले आहेत. त्याचप्रमाणे दत्तात्रय भरणे आणि शरद पवार यांची जरी आता थोडीशी कटुता असली तरी संबंध मात्र चांगले आहेत. परंतु दुसरी जर बाजू बघायला गेली, आणखी एक बाजू आणि महत्वाची बाजू की हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांचे सुद्धा संबंध चांगले आहेत. अनेक कार्यक्रमात आपण त्यांना एकत्र पाहिलेलं आहेत. एकत्र नक्की पाहिलंच नाही तर हसी मजाक आणि एकमेकांना टाळ्या देणाऱ्या दृश्य किंवा टाळ्या देणारे व्हिडिओ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालेलं होतं. त्याच्यामुळे या तिघांचे संबंध शरद पवार साहेबांशी चांगले आहेत. त्यामुळे इंदापूर तालुक्यामध्ये जो राजकीय समीकरण आहे ते शरद पवार साहेबांविषयीच सभोवतीच फिरतंय असं म्हणायला काय हरकत नाही. आणि मग शरद पवार साहेब कोणता मास्टर स्ट्रोक खेळणार यावर खरं तर इंदापूर विधानसभेची आमदारकी अवलंबून असणार आहे असंच या ठिकाणी म्हणता येईल. भविष्यात शरद पवार साहेब कुठला मास्टर स्ट्रोक खेळतील आणि विधानसभेत कोण वर्णी लागतंय हे पाहण्यासाठी काही महिने अवधी आपल्याला वाट पाहावी लागेल असं म्हणता येईल. या सर्व राजकीय उलथापालथीमध्ये, या सर्व राजकीय समीकरणामध्ये तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्हाला प्रतिसाद द्या. मी तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.